जाता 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 या ओठावर गीत क्रांतीचे गावे. डोंगर लाटा सागर वाटा सागर लाटा तमा नसावी काही.
धन्यवाद राजू पाटील. या ठिकाणी राजू पाटलांनी नमूद केलं, खरोखरच जो प्रकल्प एकोणीसशे सहासष्ट साली स्थगित झाला, दोन हजार अकरा साली स्थगित झाला, त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी त्या काळात जनतेच्या भावना लक्षात घेतल्या आणि आता सुद्धा हा प्रकल्प रद्द करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी जनतेच्या भावना लक्षात घ्याव्यात आणि त्याच उद्देशाने हा महाजन आक्रोश सभेचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. आताच राजू पाटलांनी नमूद केलं की सिरपलीची सभा झाली, कामारीची सभा झाली, बऱ्याच वक्त्यांच्या सूचना अशा आल्या संघर्ष समितीला की याच्यातून आता ही जी सभा आहे चातारीची, याच्या पुढे काय? या ठिकाणी जी मार्गदर्शक मंडळी आहे त्यांना सुद्धा मी एक सूचना करू इच्छितो या ठिकाणी की आपण सभा सभा घेतल्या, जन आक्रोश झाला आणि सगळी.